नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, MBBS BDS साठी तुमची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे बघा. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना व पालकांना देखील एकच गोष्टीची वाट आहे आता, ज्यांचा नंबर नाही लागले त्या विद्यार्थ्यांना व पालकांना, ओके, त्यांच्या पालकांना का पहिल्या राऊंडचा कट ऑफ किती गेलाय, ओके, पहिल्या राऊंडचा कट ऑफ किती गेलाय हे आम्हाला सांगा. बरेचसे कॉल येत आहे, ओके, बरेचसे विद्यार्थी व पालक या ठिकाणी कॉल करताय आणि विचारताय आणि आमच्या टीमने खास तुमच्यासाठी अनालिसिस केलंय बघा. पहिल्या राऊंडचा किती कट ऑफ गेलाय तुमच्या मार्कच्या बेसिसवर आणि रँकच्या बेसिसवर आणि SMLच्या बेसिसवर सगळ्या गोष्टीचा अनालिसिस केलंय आमच्या टीमनी आणि देखील ते तुम्हाला सांगणार आहे आता. ओके, आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आता तुमच्या या ठिकाणी पहिल्या राऊंडचा कट ऑफ किती गेलाय आणि दुसऱ्या राऊंडसाठी कट ऑफ काय असू शकतो मित्रांनो. तर चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा. कारण विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधले जेवढे काही कॉलेजेस आहे बघा, तुमचे government colleges, semi government colleges, सर्व कॉलेजचा डेटा, ओके, सर्व कॉलेजेसचा पहिल्या राऊंडचा काय कट ऑफ गेलेला आहे, कॅटेगरी वाईज, SML wise आणि ऑल इंडिया रँक कितीवर अलॉटमेंट झालेली आहे, सगळ्या गोष्टी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सांगणार आहे. मित्रांनो, खूप मोठी सिलेक्शन लिस्ट आहे बघा, त्यामधून सगळा डेटा अनालिसिस करायला थोडा टाइम लागतोय, तर सगळ्या कॉलेजचा आपण नाही सांगणार, पण पहिल्या राऊंडला देखील किती आलाय, ओके, किती तुमचा कट ऑफ गेलाय आणि दुसऱ्या राऊंडसाठी काय असू शकतो तुमचा cut off, expected cut off CAP Round 2 साठी महाराष्ट्रासाठी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार मित्रांनो. तर पुन्हा एकदा सांगू शकतो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनलवर तुम्हाला सर्व अपडेट येणार आहे. आणि अजून जर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आणि व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन करून घ्यायचे. चला तर मग बघूया आता या ठिकाणी तुमचं या ठिकाणी महाराष्ट्रासाठी काय कट ऑफ गेलाय पहिल्या राऊंडचा आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो दुसऱ्या राऊंडसाठी. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमच्यासोबत काउन्सिलिंग करायचे असेल MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy, BSc nursing, तर मात्र 1999 प्लस GST मध्ये देखील तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. काय मिळणार आमच्याकडे जॉईन केलं असतं हे मी तुम्हाला सांगू शकतो. बघा, डिटेल काउन्सिलिंग करून दिली जाणार बघा, ओके, सगळ्या गोष्टी तुम्हाला सखोलपणे गाईड केली जाणार. ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडे जॉईन करताय, आमचं नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करताय, ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्ले स्टोअरवर सुद्धा ॲप्लिकेशन अवेलेबल आहे बघा. ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून एनरोल करताय मित्रांनो, तर देखील तुम्हाला या ठिकाणी एक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, त्यासोबतच तुम्हाला एक नंबर दिला जाईल बघा, त्या नंबरवरती तुम्ही तुमचे सर्व प्रश्न देखील विचारू शकता, ओके. तसेच त्यासोबत व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज करू शकता. जे काही तुम्हाला प्रश्न असतील बघा, ते सर्व तुमचे प्रश्न या ठिकाणी पर्सनल लेवलला सॉल्व्ह केले जाणार मित्रांनो, म्हणजे तुम्हाला पर्सनलाइज काउन्सिलिंग मिळणार बघा 1999 प्लस GST मध्ये, ओके. त्यानंतर बघा कॉलेज लिस्ट बनवून दिली जाणार बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवर, okay. College list depend upon your mark कशी बनवून दिली जाणार मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. अशी लिस्ट बघा महाराष्ट्रातून तुम्हाला कोणी बनवून देणार नाही, ज्या प्रकारे आपण अशी लिस्ट बनवून देतो तुम्हाला, ओके. मी दाखवतोय तुम्हाला बघा, या ठिकाणी जर बघितलं तर पहिल्या राऊंडला आपण विद्यार्थ्यांना ही लिस्ट बनवून दिलेली होती मित्रांनो. ओके, तर या लिस्टमध्ये काय विशेष होतं मी तुम्हाला सांगतोय. बघा, तुम्ही जर या लिस्टला ऑब्झर्व केलं तर कॉलेज कोड आहे बघा तुमचे. ओके, 1103, 11010, 1102, Seth GS medical college, BG medical college, Lokmanya Tilak. तर मित्रांनो, आता तुम्हाला जर तुमच्या सिलेक्शन लिस्ट येण्याच्या अगोदरच जर माहीत पडलं आमचा नंबर कुठे लागू शकतो तर किती चांगलं आहे. ओके, तुम्हाला अंदाज येतो, तुम्हाला प्रिफरन्सेस कसा द्यायचा आहे. तर अशीच आमची लिस्ट असते मित्रांनो. बघा, SML 126, okay, 126 वरती कोणता कॉलेज भेटलेला आहे? Seth GS medical college. 302 SML वरती BJ medical college. Okay, Lokmanya Tilak 367, grand medical college 462, okay, Topiwala national medical 466, HBT medical college 555. जसं जसं खाली जातोय मित्रांनो, जसं जसं आपण खाली जातोय SML काय होतो या ठिकाणी वाढत जातोय. तुम्ही जर पाहिलं जसं जसं आपण खाली खाली जातोय तर SML आपला वाढत जातोय, वाढत वाढत जातोय. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला काय करायची, तुमचे प्रॉपर प्रिफरन्सेस द्यायचे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मार्कच्या बेसिसवर काय होईल, प्रॉपर कॉलेज या ठिकाणी अलॉट होईल मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा किती रँकवरती अलॉटमेंट होते बघा, 2191, 4481, 5228, 6294, 636, 7472. जसं जसं खाली जातोय रँक वाढत जातोय मित्रांनो. तर या ठिकाणी काय करून दिली होती आपण, अशी प्रॉपर लिस्ट बनवून दिली होती. आणि ही कशाच्या बेसिसवरून बनवून दिली होती, तर लास्ट इयरला पहिल्या राऊंडला 85% कोट्यातून किती SML, किती ऑल इंडिया रँकवरती अलॉटमेंट झालेले, हे सगळ्या गोष्टी आपण यामध्ये सांगितल्या होत्या. आता आपण दुसऱ्या राऊंडसाठी कशी लिस्ट बनवून दिली जाणार. ओके, जी पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आली बघा, कोणत्या कॉलेजला किती SML वरती अलॉटमेंट झाली आणि त्याची अशी सॉर्टिंग करून दिली जाणार बघा, 126, 302, 367, म्हणजे जसं जसं खाली जाणार तसं तसं आपल्या या ठिकाणी काय होणार मित्रांनो, SML वाढत जाणार. ओके, तर अशी परफेक्ट लिस्ट आम्ही तुम्हाला बनवून देणार आहे मित्रांनो. त्यासोबत तुम्हाला तुमच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जर काही प्रश्न पडत आहेत, सर्व प्रश्न तुमचे पर्सनल लेवलला सुद्धा सॉल्व्ह करणार आहे. जॉईन करायचं असेल मित्रांनो तर 1999 प्लस GST मध्ये देखील तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. ओके, चला तर मग बघूया आता government medical college. Okay, government medical college MBBS round 1चा जनरलचा cut off बघतोय आपण या ठिकाणी. जनरलचं बघणार आहे, वुमनचं बघणार आहे. ओके, त्यानंतर तुमचं प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटचं बघणार आहे आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय होऊ शकतो राऊंड 2 साठी, या सगळ्या गोष्टी देखील आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जॉईन करताना बघा तुम्हाला जर काही अडचण येते तर ओके 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही तुमच्या सर्व प्रश्न देखील विचारू शकता मित्रांनो. ओके, जॉईन करण्यासाठी फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, I am interested in paid counselling. Okay, चला तर मग बघूया आपण तुमचा कट ऑफ. बघा ST साठी आता गव्हर्नमेंटचं सांगतोय, ST साठी जी अलॉटमेंट झालेली STच्या कॅन्डिडेटला ऑल इंडिया रँक 3,33,988 वरती झालेली आणि SML होता मित्रांनो या ठिकाणी 21,123 या SML वरती काय झालेली विद्यार्थ्याला अलॉटमेंट झालेली.
मित्रांनो, मग स्कोर होता या विद्यार्थ्याचा 342 आणि ST मधून याची जी ऑल इंडिया रँक होती बघा, सॉरी कॅटेगरी जी रँक होती बघा ST मधून त्याची 342 होती. ओके, आता SC साठी जर बघितलं मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे expected cut off CAP round साठी 2 साठी काय असू शकतो हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओला बिलकुल स्किप करायचं नाही. ओके, SC साठी जर बघितलं मित्रांनो तर ऑल इंडिया रँक 1,52,122 वरती अलॉटमेंट झालेली. SML होता विद्यार्थ्याचा 12,160. या विद्यार्थ्याला काय झालेली, ज्याचा एवढा SML होता त्याला पहिल्या राऊंडमध्ये MBBSच्या गव्हर्नमेंट कॉलेजला अलॉटमेंट झालेली. विद्यार्थ्याचा स्कोर होता मित्रांनो 432 आणि SC मधून त्याची जी कॅटेगरी वाईज रँक होती बघा 684 होती. ओके, विजयसाठी जर बघितलं मित्रांनो आपण या ठिकाणी, ओके, विजयसाठी जर बघितलं तर या ठिकाणी ऑल इंडिया रँक 84,520 वर गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटलंय. SML होता विद्यार्थ्याचा 7,076, स्कोर होता या ठिकाणी 475 आणि त्याची विजय कॅटेगरीमधून रँक होती बघा 132. ओके, त्या विद्यार्थ्याला काय भेटलं या ठिकाणी गव्हर्नमेंटचं सीट भेटली. NTB साठी जर बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी तुमचा ऑल इंडिया रँक होता बघा 1,22,157 आणि SML होता विद्यार्थ्याचा 10,089 आणि याच्यावरती काय भेटले त्याला NTBच्या कॅन्डिडेटला गव्हर्नमेंटचं MBBS college भेटले आणि विद्यार्थ्याचा स्कोर होता 450. ओके, आणि या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर NTB, okay, NTB ची कॅटेगरीमधून रँक होती तुमची 122 मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा EWS मधून जर बघितलं मित्रांनो 66,189 वरती काय झाली, अलॉटमेंट झाली. ओके, SML होता 5,453 आणि स्कोर होता विद्यार्थ्याचा 488 आणि EWS मधून त्याची जी रँक होती बघा कॅटेगरी वाईज 504 होती. मित्रांनो, जर तुमचा स्कोर यापेक्षा जास्त असेल, तुम्हाला जर अलॉटमेंट झाली नसेल, तुम्ही चुकीचे प्रिफरन्सेस दिली, तुम्ही प्रॉपर कॉलेजेस ऍड केले नाही मित्रांनो, म्हणून देखील तुम्हाला या राऊंडला कॉलेज भेटले नाही. प्रॉपर करायचंय मित्रांनो, जर प्रॉपर करणार तरच देखील तुम्हाला या ठिकाणी काय होणार, कॉलेज अलॉट होणार. ओके, आमच्यासोबत जर जोडताय 1999 मध्ये जोपर्यंत तुमचं कॉलेज लागत नाही तोपर्यंत देखील आम्ही तुम्हाला सपोर्ट या ठिकाणी करणार आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा NTCचं जर बघितलं तर ऑल इंडिया रँक होती तुमची 43,876 आणि SML होता या ठिकाणी तुमचा 3,498 आणि जो विद्यार्थ्याचा स्कोर होता तो 507 होता आणि NTD, okay, NTD मधून त्याची जी रँक होती 136 होती मित्रांनो. ओके, ओपन साठी जर बघितलं तर ओपनच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी 42,318 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती आणि SML होता मित्रांनो या ठिकाणी तुमचा 3,379 आणि स्कोर होता 509. आणि या ठिकाणी थोडं अनालिसिस करताना कॅटेगराईज रँक भेटलाय नाही आमच्या टीमला, म्हणून ते मेन्शन नाही केलं मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा OBC साठी जर बघितलं तर या ठिकाणी जी अलॉटमेंट झालेली 46,469 वरती आणि SML होता मित्रांनो 3,738 आणि या ठिकाणी स्कोर होता 505 आणि या ठिकाणी जो OBCतून ज्या विद्यार्थ्याचा कॅटेगराईज रँक होता 1046 त्याला गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटले. SCBC मधून जर बघितलं मित्रांनो तर 47,483, ओके, 47,483 आणि इकडे जर बघितलं आपण SML होता विद्यार्थ्याचा या ठिकाणी 3819 आणि स्कोर होता 504 या स्कोरवरती. आणि SEBC मधून जो कॅटेगरी वाईज रँक होता 492, एवढ्या रँकवरती काय झाले विद्यार्थ्याला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झाले. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर एक गोष्ट जर तुम्ही ऑब्झर्व केली, ओके, लास्ट इयरला SEBC चे कॅन्डिडेट कमी होते, देखील EWS चे जास्त होते. तर यावर्षी काय झालंय, EWS चे कॅन्डिडेट देखील कमी झाले. सर्वांनीच काय केलंय, SEBC याला बनवलंय. ओके, SEBC चं सर्टिफिकेट काढलंय. तर मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर EWS चा जो कट ऑफ आहे तो कमी गेलाय. 488 वर EWS वाल्याला सीट अलॉटमेंट झाली. ओके, आणि जे SEBC मध्ये घुसले 504, बघा डिफरन्स किती मोठा पडला. आता सेकंड राऊंडसाठी काय कट ऑफ असू शकतो या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. हे जनरलचं झालं, तुमचं MBBSचं राऊंड 1चं कट ऑफ सांगितलं मित्रांनो, क्लोजिंग कट ऑफ या. आता बघा वुमनसाठी सांगतोय तुम्हाला काय गेला तुमचा. ओके, तर ST साठी जर बघितलं मित्रांनो तर 33,000 सॉरी 3,32,861 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला काय झालंय, गव्हर्नमेंटचं MBBSचं सीट मिळालंय. मग SML किती होतात 21,086 आणि स्कोर होता 343 आणि ST मधून त्याची जी कॅटेगराईज रँक होती 339 होती मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा SC, आता SCच्या कॅन्डिडेटला 1,49,618 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती आणि SML होता मित्रांनो या ठिकाणी 11,988 आणि स्कोर होता विद्यार्थ्याचा 433 आणि <clears throat> categorise rank होता त्याचा 656. एवढ्या स्कोरवरती एवढ्या रँकवरती काय झाले विद्यार्थ्याला अलॉटमेंट झाले. ओके, विजेच्या कॅन्डिडेटला, ओके, विजेची विद्यार्थिनी, ओके, विद्यार्थिनीचं बोलतोय कारण वुमनचं या ठिकाणी आपण काय बघतोय मित्रांनो, कट ऑफ बघतोय पहिल्या राऊंडचं MBBSचं. तर विजेच्या कॅन्डिडेटला 87,536 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती आणि SML होता या विद्यार्थ्याचा 7,334 आणि स्कोर होता 473 आणि कॅटेगरी वाईज मधून विजे मधून 136 एवढ्या रँकवरती काय झालेलं आहे, अलॉटमेंट झालेलं आहे पहिल्या राऊंडमध्ये. दुसऱ्या राऊंडमध्ये किती फरक पडणार सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार मित्रांनो. जर माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो, कारण तुमच्यासाठी अनालिसिस केले बघा आणि तुम्ही जर व्हिडिओला लाईक करणार तर तुमच्या लाईकमुळे आम्हाला एक वेगळी एनर्जी मिळणार आणि त्या एनर्जी जर तुमच्याकडून आम्हाला चांगली एनर्जी मिळते, ओके, आम्ही जर एनर्जेटिक राहिलो तर आम्ही तुमच्यासाठी आणखीन चांगल्या ठिकाणी या ठिकाणी काय करू शकतो, काम करू शकतो मित्रांनो. ओके, NTB, आता NTB साठी जर बघितलं तर ऑल इंडिया रँक बघा या ठिकाणी तुमचं 1,24,607 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती आणि SML होता मित्रांनो या ठिकाणी तुमचा 10,253 आणि जो स्कोर होता विद्यार्थिनीचा या ठिकाणी 448 या स्कोरवरती काय झाली, अलॉटमेंट झाली 448 स्कोरवरती आणि NTB मधून जो रँक होता 127 होता मित्रांनो. ओके, EWS ला जर बघितलं मित्रांनो या ठिकाणी बघा EWS ला 491 या स्कोरवरती आणि जो ऑल इंडिया रँक होता बघा 62,624 आणि SML जर बघितलं मित्रांनो तर 5,122 आणि स्कोर होता या ठिकाणी 491 आणि EWS मधून जी रँक होती 517 एवढ्या रँकवरती काय झाले, EWS च्या कॅन्डिडेटला देखील या ठिकाणी सीट अलॉटमेंट झाली मित्रांनो. ओके, त्यानंतर जर बघितलं NTC. NTCचं जर बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी ऑल इंडिया रँक होती बघा 53,181, SML होता 4332, स्कोर होता 499 आणि NTC मधून जो कॅटेगरी वाईज रँक होता तुमचा 186 होता. ओके, त्यानंतर जर बघितलं मित्रांनो NTD साठी बघितलं तर या ठिकाणी तुमचा ऑल इंडिया रँक होता 43,657. या ऑल इंडिया रँकवरती काय झालेलं आहे, विद्यार्थ्याला देखील कॉलेज अलॉट झालंय. ओके, त्या विद्यार्थ्याचा SML होता 3480 आणि स्कोर होता 508 आणि NTD मधून त्याची जी रँक होती 134 होती. ओके, बघा ओपन मधून बघा या ठिकाणी ऑल इंडिया रँक होता बघा 41,990 ओपनच्या कॅन्डिडेटला आणि SML होता 3350 आणि यामधून स्कोर होता त्याचा 509. ओके, स्कोर होता 509 आणि कॅटेगरी वाईज रँक इथे मेन्शन नाही. ओके, कारण ओपनचं आहे ते. OBC जर बघितलं आपण, OBC साठी जर बघितलं या ठिकाणी तर या ठिकाणी बघा OBCचं जर बघितलं या ठिकाणी तर तुमचं 46,098 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती SML होता तुमचा 3702 आणि स्कोर होता 505 आणि OBC मधून या ठिकाणी जी रँक होती बघा 1338 आणि या 505 या स्कोरवरती काय झालेलं आहे, OBCच्या कॅन्डिडेटला अलॉटमेंट झाली. SEBC जर बघितलं तर 46,609 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती SML 3749 आणि स्कोर 505 आणि SEBC मधून रँक 492. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर SEBC ला जो या ठिकाणी 504 वर अलॉटमेंट झाली आणि EWS ला या ठिकाणी 488. डिफरन्स किती मोठा आलाय तुम्ही जर बघितला असेल तर. ओके, चला मग, पण या गोष्टीवरून आपल्या एक लक्षात येते मित्रांनो, जे लोक करतायत ते आपण नाही करायला पाहिजे. EWS आपल्याकडे सर्टिफिकेट होताना बऱ्याचशा लोकांनी काय केलंय, SEBC मध्ये घुसले. ओके, तर सगळ्यांच्याकडे जे लोक एक डायरेक्शनने जाताना आपण त्यांच्याच मागणी जायचं, आपण जिथं होतो किंवा आपल्याच वेगळ्या वेळेने राहायचं. ओके, आज मित्रांनो तुम्ही जर बघितलं या ठिकाणी तुमचे 2-3 क्वेश्चन जर रॉंग आले असते आणि तुमच्याजवळ पहिले EWS असेल आणि तुम्ही जर SEBC मध्ये घुसाला असाल तर देखील तुमचा किती मोठं या ठिकाणी नुकसान झालंय, तुमच्या हातातून गव्हर्नमेंटची सीट गेली. ओके, चला मग या ठिकाणी नेक्स्ट बघूया आपण. बघा आता हे तुमचं गव्हर्नमेंटचं झालंय मित्रांनो. ओके, आता सेमी गव्हर्नमेंटचं बघूया आपण. बघा private college, private MBBS cut off round 1 जनरलचा बघतोय आपण. ओके, सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस मित्रांनो. ओके, तर यासाठी बघा तुमचं ST, आता ST साठी जो अलॉटमेंट झालेली बघा 3,68,383, SML होता बघा तुमचा 26,420 आणि स्कोर होता 329 आणि ST मधून विद्यार्थ्याची जी रँक होती बघा कॅटेगरीमधून 464 होती मित्रांनो. ओके, SC साठी जर बघितलं तर 1,69,034. आणि विद्यार्थी मित्रांनो या जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी आमच्याकडे तर देखील तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. बघा 9699907700 या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल काउन्सिलिंगमध्ये. I hope की तुम्हाला दिसत नसेल हे क्लिअर, मी तुम्हाला या ठिकाणी आमचा नंबर देतोय, एकच मिनिट द्या मला.
96999 07700. या नंबरवरती तुम्ही तुमचे सर्व प्रश्न विचारू शकता, कॉल करू शकता. ओके, कॉल नका करू, फक्त मेसेज करा तुम्हाला काही प्रश्न असतील तर, नाहीतर I am interested in paid counselling एवढं मेसेज करायचे, नाहीतर आमचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे. ओके, चला तर मित्रांनो या ठिकाणी बघूया आपण. आता बघा SCच्या कॅन्डिडेटला 1,69,034 या रँकवरती अलॉटमेंट झाली. SML होता विद्यार्थ्याचा या ठिकाणी 13,759 आणि स्कोर होता बघा 422 या स्कोरवरती काय झालेली अलॉटमेंट झाली. कॅटेगरी वाईज रँक होता विद्यार्थी मित्रांनो 827, 827 या रँकमधून काय झालेली अलॉटमेंट झालेली. ओके, विजेचं जर बघितलं आपण तर ऑल इंडिया रँक होता मित्रांनो या ठिकाणी 1,12,000. ओके, सॉरी 1,12,000 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती आणि SML होता मित्रांनो तुमचा या ठिकाणी SML होता बघा या ठिकाणी तुमचं 1,01,200 एवढ्या विजेच्या कॅन्डिडेटला एवढ्या ऑल इंडिया रँकवरती काय झाली अलॉटमेंट झाली. SML होता 8,555 आणि स्कोर होता 463 या स्कोरवरती काय झालेले सीट अलॉटमेंट झालेले सेमी गव्हर्नमेंटचं MBBS. विजेमधून कॅटेगरी वाईज जर बघितलं तर रँक होता 191 मित्रांनो. ओके, त्यानंतर जर बघितलं NTB साठी तुमची ऑल इंडिया रँक होती 1,43,997, SML होता बघा 11,967 आणि स्कोर होता 437. NTB मधून जी रँक होती 156 होती मित्रांनो. NTCचं जर आपण बघितलं या ठिकाणी तर ऑल इंडिया रँक 79,389 होता, SML होती 6,675 आणि स्कोर होता 479 आणि कॅटेगरीवाईज रँक होता मित्रांनो NTC मधून 326 या ऑल इंडिया रँक सॉरी या कॅटेगरीवाईज रँकमधून काय झालेलं आहे SCच्या कॅन्डिडेटला सॉरी NTCच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झाली. NTDच्या कॅन्डिडेटला जर बघितलं तर 79,725 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती SML होता 6,707, स्कोर होता 478, NTD मधून जो रँक होता 269 होता मित्रांनो. या रँकवरती काय झालेलं आहे अलॉटमेंट झालेले आहे. एवढ्या स्कोरवरती काय झाली विद्यार्थ्याला देखील या ठिकाणी सीट अलॉटमेंट झाली. ओपनसाठी बघितलं तर या ठिकाणी जो रँक होता 79,132, SML होता 6,652, स्कोर होता 479 आणि यामधून कॅटेगराईज रँक दिला नाही कारण ओपनचं आहे. ओके, तर या ठिकाणी बघा एवढ्या स्कोरवरती देखील काय झालंय कॅटेगरी वाईज लास्ट कॅन्डिडेट काय झालंय कॉलेजमध्ये इंटर झाले. ओके, त्यांना या क्लोजिंग रँकवरती काय झालेलं आहे गव्हर्नमेंटचं आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचं सीट मिळाले. ओके, OBC साठी जर बघितलं, ओके OBC साठी जर बघितलं तर 79,749 आणि SML होता मित्रांनो त्यांचा 6,711 आणि स्कोर होता 478 या स्कोरवरती काय झाले अलॉटमेंट झालेली आणि OBC मधून रँक होती बघा 1956. SCBC जर बघितलं आपण या ठिकाणी तर 81,478 SML होता तुमचा या ठिकाणी 6,863 आणि स्कोर होता 477. SCBC मधून 941 या स्कोरवरती काय झालेलं मित्रांनो अलॉटमेंट झालेली. आता हे झालं तुमचं सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचं जनरलचं. आता वुमनसाठी आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो. ओके, मित्रांनो, जर काउन्सिलिंग करायची असेल, ओके, आमच्यासोबत जोडायचं असेल तर मात्र तुम्ही या नंबरवरती मेसेज करू शकता, "I am interested in paid counselling." तुम्हाला प्रक्रियेला गाईड केली जाईल जॉईन करण्यासाठी. 9699907700 या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता मित्रांनो, जर तुम्हाला पेडसाठी जायचं असेल तर. ओके, 9699907700. ओके, तर बघा, वुमनसाठी आता जी अलॉटमेंट झालेली STच्या कॅन्डिडेटला ऑल इंडिया रँक होता का या ठिकाणी त्यांचा ऑल इंडिया रँक होता 3,66,014. SML होती बघा, SML होती तुमची या ठिकाणी 26,292. ओके, आणि स्कोर होता मित्रांनो 329 आणि ST मधून जो रँक होता 459. एवढ्या रँकवरती काय झालेली? अलॉटमेंट झालेली. SC साठी जर बघितलं आपण तर ऑल इंडिया रँक होता बघा 1,67,000, 1,67,959. SML होता बघा तुमचा या ठिकाणी 13,674. ओके, स्कोर होता 424 आणि SC मधून तुमचा जो कॅटेगराईज रँक होता 822 होता मित्रांनो. ओके, VJ साठी जर बघितलं मित्रांनो तुम्ही या ठिकाणी तर ऑल इंडिया रँक होता बघा तुमचा, VJ साठी जर बघितलं या ठिकाणी तर ऑल इंडिया रँक होता तुमचा 1,04,656. SML होता तुमचा 8857 आणि स्कोर होता 461. आणि VJ कॅटेगरीमधून जी अलॉटमेंट झाली बघा, ओके, कॅटेगरीची रँक होती विद्यार्थ्याची 200 होती. NTB मधून जर बघितलं आपण तर ऑल इंडिया रँक होता बघा 1,44,038. SML होता मित्रांनो या ठिकाणी, जो SML होता तुमचा या ठिकाणी 11,973 आणि स्कोर होता 437 आणि NTB मधून 157 या ऑल इंडिया रँकवर, सॉरी, या कॅटेगरी रँकवरती काय झालेले आहे? अलॉटमेंट झालेले आहे. ओके, बघा, NTC मधून जर बघितलं तर ऑल इंडिया रँक होता बघा शेवटचा कॅन्डिडेट 79,762 या ऑल इंडिया रँकवरती आणि SML 6712 आणि स्कोर होता 478 आणि NTC मधून रँक होते 328. एवढ्या रँकवरती, एवढ्या स्कोरवरती काय झालेलं आहे? त्याला सीट अलॉटमेंट झालेली. मित्रांनो, तुम्ही जर प्रॉपर काउन्सिलिंग करताय तर देखील तुम्हाला प्रॉपर कॉलेज अलॉट होऊ शकतो. थोडक्यात मित्रांनो, तुम्हाला तुमची लिस्ट प्रॉपर बनवायची. आमच्यासोबत जर जोडायचं असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, NTDचं जर बघितलं तर 78,651, ओके, या ऑल इंडिया रँकवरती सीट मिळालेली. SML होता मित्रांनो या ठिकाणी 6606, स्कोर होता 479 आणि NTD मधून कॅटेगराईज रँक होता 265. ओके, ओपन मधून जर बघितलंय तर ऑल इंडिया रँक होता मित्रांनो तुमचा 78,250. एवढ्या रँकवरती काय झालेलं आहे? जनरलच्या वुमनच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झालेले. SML होता 6567 आणि स्कोर होता 480 आणि कॅटेगराईज रँक होता या ठिकाणी मेन्शन निघाले कारण ओपनच आहे. OBCचं जर बघितलं तुम्ही या ठिकाणी मित्रांनो तर ऑल इंडिया रँक होता बघा तुमचा 79,432, SML होता बघा 6,681 आणि स्कोअर होता 479. OBC मधून जी अलॉटमेंट झालेली आहे 1948 वरती. ओके, SEBC मधून जर बघितलं तर या ठिकाणी 81,328 या ऑल इंडिया रँकवरती SML होता 6,849, स्कोअर होता 477 आणि SEBC मधून जी अलॉटमेंट झाली 937 या रँकवरती काय झालेले अलॉटमेंट झालेले विद्यार्थी मित्रांनो. मग आता तर मी तुम्हाला सांगितलंय गव्हर्नमेंट कॉलेजेस MBBS चे गव्हर्नमेंट कॉलेजेसचे जनरलचे वुमनचे कट ऑफ, त्यासोबत तुमचे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस त्यांचा जनरलचा आणि वुमनचा या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगितलं मित्रांनो, कट ऑफ सांगितले. आता एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो तुमचा राऊंड 2 साठी देखील मी तुम्हाला सांगतोय. ओके मित्रांनो, तुमचा राऊंड 2 साठी जो कट ऑफ असणार आहे बघा, हा जो कट ऑफ आहे तुमचं कमी होणार बघा 7 किंवा 8 मार्कांनी राऊंड 2 साठी. ओके, 7 किंवा 8 मार्काला काय होणार तुमचा कट ऑफ कमी होणार बघा. तर मी तुम्हाला सांगतो आता तुमचा जो कट ऑफ आहे बघा जनरलचा गव्हर्नमेंटचा, ओके, 7 किंवा 8 मार्कांनी व्हॅरी करेल. आता कसं, आता बघा ओपनचं या ठिकाणी बघा 4 मार्कांनी कमी होऊ शकतो. ओके, आता बघा या ठिकाणी STचं दिलंय, STचा 8 मार्कांनी कमी होऊ शकतो, 6 मार्कांनी कमी होऊ शकतो, 5 मार्कांनी कमी होऊ शकतो. ओके, बघा SCचं पण 7-8 मार्कांनी कमी होऊ शकतो. ओके, त्याच्यानंतर बघा व्हीजेचं जर बघितलं आपण या ठिकाणी बघा मी तुम्हाला लिहून देतो या ठिकाणी तुमचा जो कट ऑफ आहे बघा, कारण लास्ट इयरचा ट्रेंड आहे बघा, लास्ट इयरला जो अनालिसिस केला होता आपण मागच्या 3 वर्षाचं, ओके, 21चं 22चं 23चं आणि 24चा जो आपण काढला होता तो 7 किंवा 8 मार्कांनी सांगितलं होतं आपण आणि 8 मार्कांनी काय झाला होता तुमचा कट ऑफ कमी झाला होता. ओके, 8 मार्कांनी. आणि 2025 मध्ये सुद्धा तुमचा जो कट ऑफ आहे 7 ते 8 मार्कांनी कमी होणार. ओके, तर बघा ST साठी, ओके, ST साठी तुमचा जो कट ऑफ आहे या ठिकाणी 7 ते 1 मिनिट बघा 7 ते 8 मार्क्सने कमी होऊ शकतो ST साठी. SC साठी पुन्हा 6 ते 5 मार्क्स याच्या आतमध्ये असू शकतो. ओके, त्यानंतर VJ साठी जर बघितलं तर आपण पुन्हा 6 ते 7. ओके, NTB साठी जर बघितलं तर 6 ते 7 मार्क्सने कमी होईल. NT साठी जर बघितलं तर या ठिकाणी पुन्हा 5 ते 6 मार्क्सने कमी होईल. NTD साठी जर बघितलं तर 5 ते 6. ओके, ओपनसाठी जर बघितलं 4 ते 3. ओके, आणि OB साठी जर बघितलं तर 4 ते 5 आणि SCBC साठी जर बघितलं तर या ठिकाणी तुमचं पुन्हा 4 ते 6, ओके, किंवा 5 ते 6 एवढं काय असणार तुमचं राऊंड 2चं एक्सपेक्टेड कट ऑफ असू शकतो मित्रांनो. ओके, आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायचे असेल मित्रांनो तर नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आणि आमच्यासोबत या ठिकाणी जॉईन करून घ्यायचं आहे. त्यासोबतच मित्रांनो जर आमच्यासोबत जॉईन करायचं असेल, काउन्सिलिंग जॉईन करण्यामध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल तर 9699907700 या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता व तुमचे सर्व प्रश्न देखील विचारू शकता. माहिती आवडली असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना शेअर करायचं आहे. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.